दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik जिल्हा रुग्णालयातून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. डॉक्टर असून देखील रुग्णांना उपचारासाठी मुंबईला पाठवत असल्याची घटना जिल्हा रुग्णालयातून उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काही दिवसांपूर्वी एक तरुण पुलावरून पडला होता. यात त्याच्या पाठीच्या कण्याला फ्रॅक्चर झाले होते. यानंतर त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर दोन दिवसांनी जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी मुंबई येथे जाण्यास सांगितले. मात्र आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने संबंधित तरुण व त्याचे कुटुंब जिल्हा रुग्णालयाच्या आवारातच राहून उपचाराची प्रतीक्षा करत होते. ही बाब काही दक्ष नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी समाजसेवक दीपक डोके यांच्यापर्यंत पोहोचवली. यानंतर दीपक डोके यांनी जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधित तरुणावर उपचार करण्याच्या सूचना दिल्या. याबाबत अधिक माहिती समाजसेवक दीपक डोके यांनी दिली आहे.
तेरा तारखेला एक आदित्य जाधव नावाच्या मुलाने मु- मुलगा हा कंदमार पुलावरनं पडला होता. पडल्यानंतर त्याची स्पायनल कॉर्डला फ्रॅक्चर झालं. फ्रॅक्चर झाल्यानंतर त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्याला चौदा ता आपलं पंधरा तारखेला मुंबई येथे पुढील पुढील उपचारासाठी रेफर करण्यात आलं. पण त्या मुलाची कुठल्याही प्रकारची आर्थिक परिस्थिती तिथपर्यंत जाण्याची नव्हती, एकदम हलाखीची परिस्थिती होती. त्यानंतर पाच दिवस वीस तारखेपर्यंत तो मुलगा सिव्हिलच्या आवारामध्ये त्याचे आई वडील आणि तो तो सिव्हिलच्या आवारामध्येच अम, झोपायचे आणि तिथंच राहायचे. काही नागरिकांनी ती गोष्ट लक्षात आली, काही नागरिकांच्या त्या नागरिकांनी मला फोन केला. फोन केल्यानंतर मी ते तातडीने तिथं पोचलो. परिस्थिती पाहिल्यानंतर अतिशय वेदनादायक प- परिस्थिती होती, कारण की त्या मुलाला अम, लघवीची थैली लावलेली होती. लघवीची थैली लावलेली आणि तो मुलगा त्याला उठता बसता येत नाही आणि पूर्ण तो एकदम व्यतिरेक प- परिस्थितीमध्ये होता. त्यानंतर मी जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन आदरणीय चारुदत्त शिंदे साहेब यांच्याशी त्या मुलाबद्दल सांगितलं. त्यांना सांगितलं का त्याची स्पायनल कॉर्ड फ्रॅक्चर आहे साहेब आणि त्याला पुढील उपचार क- करण्यासाठी मुंबईला पाठवतायत, पण त्यांची परिस्थिती तिथपर्यंत जाण्याची नाही आहे. तर लगेच त्याच्यावर साहेबांनी पूर्ण माहिती घेतल्यानंतर जिल्हा रुग्णालयामध्ये न्यूरोसर्जन आणि स्पाईन सर्जन हे दोघं असताना त्याला मुंबईपर्यंत जाण्याची वेळ येते, म- पाठवण्याची वेळ येते, हे ही कुठेतरी दुःखदायी गोष्ट आहे. लगेच सिव्हिल सर्जन साहेबांनी पूर्ण पूर्ण माहिती घेतली आणि सर्व डॉक्टरांना सूचना दिल्या कारण त्या मुलाचं ऑपरेशन जिल्हा रुग्णालय इथंच हो- व्हायला पाहिजे आणि पुढील उपचारासाठी परत त्यांना वीस तारखेला त्या मुलाला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्याला एम आर आयची गरज होती. आम्ही स्वखर्चाने त्याचा एम आर आय काढून दिला आणि पुढील उपचारासाठी अं, जिल्हा रुग्णालयामध्ये परत त्याला दाखल केलं आहे आणि लवकरात लवकर त्याचं ऑपरेशन होणार आहे, कारण की आता त्याचं पूर्ण फिटनेस वगैरे चा चालू आहे. एक दोन एक दोन दिवसामध्ये त्याचं ऑपरेशन होणार आहे. मी सिव्हिल सर्जन साहेबांचं मनापासून धन्यवाद मानतो.
दरम्यान जिल्हा रुग्णालयातील सिव्हिल सर्जन यांनी घटनेची दखल घेऊन संबंधित तरुणावर उपचार सुरू केल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.